आपण वेळ न घेता मान्यवरांचे सत्कार करूया. अभिजित वाघ सर आहेत का सभागृहात? नाही. मी सुरुवातीला ॲडव्होकेट निशा शिवूरकर मॅडम यांचा सन्मान करण्यासाठी ॲडव्होकेट संतोष गायकवाड यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना, आणि हा सन्मान असणार आहे एक वैचारिक पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन आपल्या सकल भारतीय समाज आणि निर्भय बनो परिवाराच्या वतीने सन्माननीय आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट निशा शिवूरकर यांचा सन्मान तमाम नगरकरांच्या वतीने आपण करतो ॲडव्होकेट संतोष गायकवाड यांच्या हस्ते. त्यानंतर ॲडव्होकेट आदरणीय असीमजी सरोदे सरांचा सन्मान विनोदभाई तांबटकर यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं, विचारपीठावर यावं आणि ॲडव्होकेट असीमजी सरोदे सरांचा सन्मान करावा. त्याचबरोबर डॉक्टर विश्वंभरजी चौधरी सर यांचा सत्कार अशोक सब्बन यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि ऐतिहासिक अहमदनगर शहराची माहिती देणारे पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन आपण निर्भय बनो आणि सकल भारतीय समाज यांच्या वतीने मान्यवरांचा सन्मान आपण संपन्न केलेला आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या ऐतिहासिक अहमदनगर शहरात या तिन्ही मान्यवरांचं आपण स्वागत करूया.